नमो युवक बहुउद्देशीय संस्था व श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचे औचित्य साधून दिनांक अठरा व एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शिवकेसरी भव्य कुस्ती दंगलचे आयोजन अंबापेठ क्रीडा मंडळाच्या मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. जवळपास दोन लक्ष एक्कावन्न हजार रुपयांचे रोख पुरस्काराकरिता विदर्भातील तसेच महाराष्ट्रातील दिग्गज पैलवान हजेरी लावणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने पत्रकार परिषदेमधून देण्यात आली. शिवकेसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पस्तीस किलो, चाळीस किलो, पंचेचाळीस किलो, पन्नास किलो, पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर किलो व शिवकेसरी गट सत्तर ते एकशे पंचवीस किलो असे वजन गट राहणार आहेत. शिवकेसरी कुस्ती स्पर्धा अंबापेठ क्रीडा मैदानावर होणार असून पाच हजार प्रेक्षक बसणार एवढी व्यवस्था तसेच स्पर्धेकरिता आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅट यासाठी बारा बाय बारा पोडियम तयार करण्यात आलेले आहे. कुस्ती स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता नमो युवक संस्था अंबापेठ क्रीडा मंडळ तसेच श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे पदाधिकारी अथक परिश्रम घेत असल्याची माहिती आयोजित पत्रपरिषदेमध्ये पहिलवान करण डेंडवाल यांनी दिली. Vidarbha news bureau, Amravati.
चौदा वर्षाच्या आतील गट, त्यामध्ये अलग अलग गट दिले आहे, पस्तीस किलो, चाळीस किलो, पंचेचाळीस किलो. त्यानंतर सतरा वर्षाच्या आतील गट पन्नास किलो, पंचावन्न किलो. त्यानंतर सिनियर साठ, पासष्ट, सत्तर आणि एकशे पंचवीस. हे सगळे गट मी सांगितले, हे सगळे विदर्भ स्तरीय आहे. म्हणजे विदर्भातल्या पैलवानांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना आर्थिक सहाय्य मिळावं आणि विदर्भातली कुस्तीचा स्तर आणखी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जावे. पैलवान आपल्या इथले आधी विदर्भातले प्रथम आंतरराष्ट्रीय पैलवान अनिल तोडकर, तेजस्वी दहीकर तयार झाली विदर्भातली, तेही अमरावतीतली. आणि अमरावतीत असंख्य आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर तयार व्हावं म्हणून हा प्रयत्न आहे. आणि यामध्ये तीन गट मी तुम्हाला सांगितले आणि चौथा गट आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्रस्तरीय, राज्यस्तरीय. राज्यस्तरीय नामवंत पैलवान इथे येत आहे. त्यामध्ये आपण एक्कावन्न हजार रुपयाचं रोख बक्षीस स्वर्गीय महादेवराव इंगोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठेवलेला आहे आणि चांदीची गदा एक्कावन्न हजार रुपये जो शिवकेसरी स्पर्धेचं टायटल घेईल आणि महाराष्ट्रस्तरीय राहील ही स्पर्धा. एकशे पंचवीस किलो वजन गट राहील हा. आणि द्वितीय जो यामध्ये राहील त्याला एकतीस हजार रुपये इंगोसेठ चावरे यांच्या वतीनं स्मरणार्थ ही रोख रक्कम देण्यात येत आहे. आणि पुष्कळ मेहनत घेत आहे. पहिल्यांदाच या करण पहलवान डेंडवाला यांच्या मित्रमंडळींनी पहिल्यांदाच ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही सहकार्य करत आहे. प्रशांत देशपांडे जी आहे, अंबापेठ क्रीडा मंडळ आहे, मणिबाई गुजराती हायस्कूल आहे, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आहे आणि यात प्रामुख्याने कुस्ती ही मॅटवर घेण्यात येईल आणि ही मॅट भंडारा मतदारसंघाचे आमदार रवी राणांनी त्यांच्या फंडातून दिलेली आहे. एक हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचं कुस्ती केंद्र हातकुली येथे इरफान खान चालवणार आहे आणि त्या सेंटरला भेट ही मॅट देणार आहे. त्या मॅटचं लोकार्पण सोहळा अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजता होणार आणि.